ट्रॅव्हल मग सतीशमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी आहे त्र्यंबकेश्वर, म्हणजे जो नाशिकमधून इगतपुरीच्या पुढून त्र्यंबकेश्वरसाठी जाण्यासाठी शॉर्टकट आहे आणि इथून त्र्यंबकेश्वर आहे 7 किलोमीटरवरती. तुम्ही बघू शकता इकडे. इकडे 7 किलोमीटरवरती त्र्यंबकेश्वर मंदिर आणि त्याच्यामध्ये जाताना रस्त्यावरती मध्ये आम्हाला हे बघा, हे सगळी मुलं दिसते. ते रानमेवा बोलतात ना, त्याबद्दल इकडे विकायला बसले. चला बोलूया यांच्याशी. अशा प्रकारे इकडे बसून हे सगळं रानमेवा विकतात इथे. हे आंबे आहेत, हे छोटे छोटे. काय काय आंबे काय म्हणते ते? हे बघा, हे छोटे छोटे आंबे आहेत असे. करवंद आहेत इकडे. कितीला आहे करवंद?
10ला.
आणि आंब्याचा वाटा कसा आहे?
10ला.
हे आंबे कुठे तुम्ही घेऊन येता काही?
हा.
अरे वा, कुठून घेऊन येता? बरं, राहायला तुम्ही इकडेच आहे?
नाही.
मग?
ते तिकडं.
नाम काय, नाव गाव?
चिखलवाडी.
चिखलवाडीवरनं येतात रोज. सकाळी किती वाजता येतात?
ते.
तुम्ही आता पळालात ना इकडनं अजून तो बघा, पोरी पळतात इकडे लाजून. हे बघा, पळाली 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 पळाली. हे बघा, असे करवंद देत आपण घेऊया एक वाटा करून देतात. ठीक आहे. हे किती बारीक बारीक आंबे आहेत. गोड असतं ते खायला हे?
हा.
बघा, एवढे एवढे आंबे ते छोटे. ते पण 10 रुपये. किती वाजेपर्यंत बसतो संध्याकाळी? खपतील तेव्हा. म्हणजे येतच माणसं घ्यायला येतात ना इकडे जाणार, मुंबईवरून येणारे जाणारे. चालेल चालेल चालेल. मला इथे करून देता एक वाटा. मी आंबे खात नाही जास्त. हे बघा, ही पोरगी आहे, ही पण पिन आहे.
आंबे घ्या ना.
हा, आंबे दे मग, एक वाटा दे आंब्याचा, एक वाटा दे करवंदाचा.
आंबे घ्या ना.
ठीक आहे.
घ्या ना आंबे.
हे बघा, हे असे पानाने पानामध्ये बांधतात हे.
दे ना. घ्या ना.
एकच घ्या ना, मी एवढं खाणार नाही सगळे. थांब थांब, एक तिला थांब, एक मिनिट थांब. अरे पकड, दोन वेळ काय करू पडेल. तेव्हा इकडे सगळी टीम आहे यांची. त्र्यंबकेश्वरचा रोड आहे समोर. हा इथून जातो त्र्यंबकेश्वरसाठी 7 किलोमीटर वरती आहे आणि एकदम बाजूला निसर्गरम्य असा परिसरातून हा रस्ता जातो इकडे. हा बघू शकता इकडे. अशा प्रकारे इकडे असा रानमेवा भेटतो. कधी आलात त्र्यंबकेश्वर साईडला तर नक्की यांच्याकडून एकाच वाटा तरी घ्या. बिचारे उन्हामध्ये सकाळपासून ते रात्री जोपर्यंत माल खपत नाही तोपर्यंत बसलेले असतात ते. ठीक आहे. तर आता परत मी जाणार त्र्यंबकेश्वरला दर्शन घ्यायला. जर तिकडे व्हिडिओ काढणं पॉसिबल झालं तर मी नक्की पोस्ट करीन. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या स्वामी समर्थ. असे ना ही आंबे असतात ही बारीक बारीक.